या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरच्या रांगड्या मातीतला विषय घेऊन याच मातीत इथल्याच कलाकारांनी निर्माण केलेल्या गाभ या चित्रपटानं 60व्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात 2 पुरस्कार पटकावले आहेत. गाभ या चित्रपटाला दादा कोंडके ग्रामीण प्रश्न हाताळणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांना अनंत माने ग्रामीण प्रश्न हाताळणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट दिग्दर्शक असे 2 पुरस्कार प्राप्त झालेत. मुंबईत वरळी इथं झालेल्या सोहळ्यात दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांना ज्येष्ठ निर्माते दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते आणि निर्माते मंगेश गोटुरे यांना निर्माते दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं. गाभ चित्रपटाला राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांमध्ये अंतिम फेरीतील 10 उत्कृष्ट चित्रपटांसह अंतिम फेरीतील 10 उत्कृष्ट दिग्दर्शक या गटातही नामांकन मिळालं होतं. प्रथम पदार्पणातील उत्कृष्ट दिग्दर्शक या गटात अनुप जत्राटकर यांना आणि प्रथम पदार्पणातील उत्कृष्ट अभिनेत्री या गटात अभिनेत्री सायली बांदकर हिलाही नामांकन मिळालं होतं. चित्रपटाला दादा कोंडके यांच्या नावे असणारा उत्कृष्ट ग्रामीण चित्रपटासाठीचा आणि अनंत माने यांच्या नावे असणारा उत्कृष्ट ग्रामीण दिग्दर्शकासाठीचा असे 2 महत्त्वाचे विशेष पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं. सर्वोत्कृष्ट ग्रामीण चित्रपट पुरस्कार ज्यांच्या नावे आहे ते प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक अनंत माने कोल्हापूरचे, दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर हेही कोल्हापूरचे आणि गाभ या चित्रपटाचे निर्माते मंगेश गोटुरे हेही कोल्हापूरचे असा त्रिवेणी संगम या पुरस्काराच्या निमित्तानं राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात जमून आला.